नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, mahadbt पोर्टलवर सर्व शेतकऱ्यांसाठी भरपूर अशा योजना राबवल्या जातात. या योजना राबवत असताना काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहे. यामध्ये तुम्ही जर आता काही चुका कराल तर 5 वर्ष शेतकऱ्यांना ब्लॉक केले जाईल, कोणत्याही योजनाचा लाभ भेटणार नाही. या संदर्भातील GR सुद्धा आता आलेला आहे. काय महत्त्वपूर्ण आहे हा GR या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी विभागातील विविध घटकांतर्गत लाभार्थ्यांची पारदर्शक पद्धतीने निवड व गतिमान पद्धतीने लाभ अदा करण्यासाठी माहे जुलै 2019 पासून mahadbt प्रणालीद्वारे लाभ स्वीकारण्यात आलेला होता. mahadbt पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर उपलब्ध अनुदानाच्या प्रमाणात शेतकऱ्यांची लॉटरी निवड करण्यात येऊन पोर्टलवर विविध टप्प्यांवर आवश्यक प्रक्रिया करून लाभार्थ्यांना लाभ देण्यात येतो. गेल्या 5 वर्षात अशा पद्धतीने लाभार्थ्यांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरू असून कार्यप्रणालीमध्ये आता सुधारणा होणे आवश्यक असल्याचे दिसून आले आहे. त्याच अनुषंगाने आता mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता व लाभ देण्यामधील गतिमानता राहण्यासाठी लॉटरी प्रणालीऐवजी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली राबवण्याची बाब शासनाच्या विचारधानी आहे आणि यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता, लाभ देण्यामधील गतिमानता टिकून राहण्यासाठी विद्यमान लॉटरी कार्यप्रणालीऐवजी आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली 1 एप्रिल 2025 पासून राबवण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. यासाठी काही सूचना पण देण्यात आलेल्या आहे, त्या आपण पाहूया. पहिली सूचना, mahadbt वर आज अखेर जे अर्ज प्रलंबित आहेत ते अर्ज प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य प्रणालीवर विचारात घेण्यात येतील. दुसरी सूचना, जे लाभार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होताना चुकीचे खोटे कागदपत्र सादर करतील किंवा दिशाभूल करून लाभ घेण्याकरता प्रयत्न करतील त्यांचा लाभ वसूल पात्र करण्यात येईल. त्यांचा आधार व फार्मर ID पुढील 5 वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्यात येईल. म्हणजेच जर एखादा लाभार्थी लाभ घेण्यासाठी चुकीचे कागदपत्र किंवा दिशाभूल करत असेल, जर असं लक्षात आलं तर त्यांचा जो काही आधार व फार्मर ID card आहे ते पुढील 5 वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्यात येणार आहे. तिसरी सूचना म्हणजे ज्या घटकांकरिता लाभार्थ्यांची निवड होईल त्या घटकांचा लाभ त्या लाभार्थ्यांनी पुढील किमान 3 वर्ष घेणे अपेक्षित आहे. विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानित घटकांचा गैरवापर केल्यास दिलेले anudan वसूल पात्र असेल. अशा लाभार्थ्यांचे आधार कार्ड व फार्मर ID कृषी विभागाच्या सर्व विभागांसाठी पुढील 3 वर्षासाठी ब्लॉक करण्यात येईल. पुढची जी काही सूचना आहे ती म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गातील लक्षांक वाटपाचा घटक हा तालुका राहील. तसेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच अपंग प्रवर्गासाठी लक्षांक वाटपाचा घटक हा जिल्हा राहील. पाचवी सूचना, जी कागदपत्रे म्हणजेच उदाहरणार्थ सातबारा असेल, 8अ जातीचे प्रमाणपत्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागांचे ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध आहेत. अशी कागदपत्रे API द्वारे उपलब्ध होऊ शकतात. त्यासाठी आवश्यक सुविधा mahadbt Mumbai यांच्या मार्फत पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. सहावी सूचना, अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची क्रमवार यादी mahadbt portal विभागाचे संकेतस्थळ तसेच अन्य सर्व माध्यमांतून उपलब्ध राहतील. सातवी सूचना, लाभासाठी पात्र अर्जास पूर्वसंमती दिल्यानंतर त्या संबंधित लाभार्थ्याने विहित मुदतीत लाभ न घेतल्यास त्याचा अर्ज रद्द करण्याचा संदेश पाठवून त्याचा अर्ज रद्द करण्यात येईल आणि तो सदर अर्ज त्या आर्थिक वर्षात विचारात घेतला जाणार नाही. अशा पद्धतीने mahadbt पोर्टलद्वारे एक महत्त्वाची अशी अपडेट होती. जर लाभ घेण्यासाठी एखादा लाभार्थी चुकीची कागदपत्रे किंवा दिशाभूल करत असेल तर त्याला 5 वर्षासाठी ब्लॉक करण्यात येणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.